अभिनेता सुबोध भावे हा नेहमी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकत असतो. लवकरच सुबोध छोट्या पडद्यावर तू भेटशील नव्याने या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. सध्या सुबोध या मालिकेच्या प्रमोशनमध्ये चांगलाच व्यस्त आहे. सुबोधने सोशल मीडियावर एक खास फोटो शेअर करत नेटकऱ्यांचं चांगलंच लक्ष वेधून घेतलंय. सुबोधने त्याचा एक जुना फोटो शेअर केलाय. या फोटोमध्ये सुबोध एका खोलीमध्ये बसलेला दिसतोय आणि या फोटोला जुन्या आठवणी तू भेटशील नव्याने असं त्याने कॅप्शन लिहिलंय. मात्र या फोटोमध्ये त्याच्या खोलीमध्ये अभिनेत्री पूजा भटचं पोस्टर लावलेलं दिसतंय. सुबोधच्या या फोटोच्या बॅकग्राऊंडला पूजाचं सडक या सिनेमातील दिल है मानता नहीं हे गाणं ऐकू येत आहे. सुबोधने शेअर केलेल्या फोटोवर नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव देखील केलाय. तू भेटशील नव्याने या मालिकेमध्ये सुबोध खरं तर दोन व्यक्तिरेखा साकारताना पाहायला मिळणार आहे. अभिमन्यू आणि माही अशी या भूमिकेची नावं असून चाळीशीतला असणारा अभिमन्यू एका कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे, तर माही एका ऐन विशाली तरुण आहे. यामध्ये माही ही भूमिका ए आयच्या माध्यमातून दाखवली जाणार आहे. सुबोधच्या या मालिकेची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. ही मालिका आठ जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. एकूणच तुम्हाला हा सुबोधचा फोटो पाहून काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.